मराठा समाजाचे सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक मागासलेपण तपासण्यासाठी राज्य मागासवर्ग आयोगामार्फत 23 जानेवारीपासून युद्धपातळीवर सुरू होणाऱ्या सर्वेक्षणासाठी सर्व शासकीय यंत्रणा सज्ज ठेवण्याची तसंच या कामाला सर्वोच्च प्राधान्य देऊन कालबद्ध रीतीनं अचूक सर्वेक्षण करण्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निर्देश दिले. गावोगावी दवंडी द्या, सूचना फलकांवर माहिती द्या, लोकांना या सर्वेविषयी कळू द्या, असे निर्देशही त्यांनी दिले. वर्षा निवासस्थानी मराठा आरक्षणाविषयी बैठकीत राज्यातील सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, मनपा आयुक्त यांच्या दूरदृश्य प्रणालीद्वारे ते बोलत होते. मागासवर्ग आयोगाच्या सर्वेक्षणाचं काम 23 जानेवारी ते 31 जानेवारीपर्यंत होणार असून मराठा व बिगर मराठा खुला प्रवर्गाचं सर्वेक्षण करण्यात येईल. अशा रीतीनं राज्यातील अंदाजे 2.5 कोटी कुटुंबांचं सर्वेक्षण होणार आहे. या कामी गोखले इन्स्टिट्यूट, IIPS या नामांकित संस्थांची मदत होणार आहे. मराठा समाजाला टिकणारं आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण मिळवून देण्यासाठी राज्य शासन कटिबद्ध असून प्रशासनानं सुद्धा या अतिशय महत्त्वाच्या कामामध्ये पूर्ण शक्ती एकवटून एक सामाजिक भावनेनं हे काम करावं, असं आवाहनही मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं. मुख्यमंत्री म्हणाले की हे सर्वेक्षण अतिशय महत्त्वाचं असून तीनही शिफ्ट्समध्ये काम करावं. गावोगावी या सर्वेक्षणाबाबत दवंडी द्या, ग्रामपंचायतीच्या फलकांवर सूचना द्या, तसंच विविध माध्यमातून लोकांना याविषयी माहिती द्या. सर्वेक्षणाला येणाऱ्या प्रत्येकाला प्रत्येक घरातून माहिती मिळाली पाहिजे, म्हणजे परिपूर्ण आणि बिनचूक सर्वेक्षण होईल. गोखले इन्स्टिट्यूटचे अजित रानडे यांनी सर्वेक्षणाबाबत माहिती दिली. तसंच नव्यानं कसा हा इंटेन्सिव्ह डेटा संकलित करण्यात येत आहे, हे व्यवस्थित तयार करण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिल्या. कुणबी नोंदीबाबत वंशावळी जुळवणे महत्त्वाचे असून नोंदींची प्रकरणं तातडीनं निकाली काढण्यासाठी बार्टी तसंच इतर सक्षम संस्थांच्या तज्ज्ञांचं पथक तातडीनं नेमण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी प्रशासनाला दिले. या पथकात मोडी भाषा तज्ज्ञ, तहसीलदार यांचा समावेश करा. ज्या गावात अत्यल्प नोंदी सापडल्या आहेत तिथं परत खातरजमा करण्यासाठी विशेष मोहीम राबवा, दवंडी द्या, तसंच पोलीस पाटील व खाजगी व्यक्तीकडे काही कागदपत्रे असतील तर तीही स्वीकारा, असं मुख्यमंत्री म्हणाले. निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या समितीनं काम सुरू केल्यापासून 1,47,000 कुणबी नोंदी प्रमाणपत्र संबंधितांना वितरित करण्यात आले आहेत.